संघटित गुन्हेगारी टोळीतील आरोपी टोळी प्रमुख वसीम उर्फ मुकरी अब्दुल रहीम सालार, टोळी सदस्य फैसल अब्दुल रहीम सालार आणि टोळी सदस्य जाफर मोहम्मद युसुफ शेटे यांच्याविरुद्ध मोक्का कायद्याअंतर्गत दोषारोपपत्र पाठवण्याची परवानगी राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक यांनी दिलेली आहे. या आरोपींविरुद्ध लवकरच दोषारोपपत्र सादर करण्यात येणार असल्याचे या आरोपींविरुद्ध लवकरच दोषारोपपत्र सादर करण्यात येणार असल्याचं श- शहर पोलिसांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये सांगितलंय. M I D C police ठाण्याकडील भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे एक्क्याण्णव एक, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, तीनशे एक्कावन्न दोन, तीन, एकोणपन्नाससह भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीससह फौजदारी सुधारणा कायदा कलम सातसह महा महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक तीन, एकशे पस्तीस, एकशे बेचाळीस प्रमाणे दाखल गुन्ह्याच्या तपासात गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी फैजल अब्दुल रहीम सालार, जाफर मोहम्मद युसुफ शेटे, सईद उर्फ टिपू अब्दुल रहीम सालार, अनिस अहमद उर्फ पापड्या रियाज रंगरेश, अक्रम उर्फ पैलवान कय्यूम सातखेड आणि वसीम उर्फ मुकरी अब्दुल रहीम सालार यांच्याविरुद्ध सन दोन हजार पंधरापासून मागील दहा वर्षात संघटित गुन्हेगारी टोळीचा सदस्य या नात्याने स्वतःच्या अथवा टोळीच्या अवैध आर्थिक फायद्यासाठी तसेच परिसरात वर्चस्व कायम राखण्यासाठी हिंसाचाराचा वापर करून तीन वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा असलेले खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, गंभीर दुखापत करणे, जीवे ठार मारण्याची धमकी देणे यासारखे सात दखलपात्र गुन्हे आहेत. या गुन्ह्यातील सदर उल्लेखित आरोपी एकाच टोळीचे सदस्य असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सालार टोळीविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक आय तीन दोन तीन चार हे कलम समावेश करण्यास पूर्व परवानगी दिलेली आहे. त्यानुसार या गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम मोक्का कायद्याची वाढ करण्यात आली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर यांनी केला असून गुन्ह्याचे तपासांती नमूद आरोपींविरुद्ध दोषारोपपत्र पाठवण्यापूर्वी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तेवीस नुसार अप्पर पोलीस महासंचालक मुंबई यांची परवानगी घेणे क्रम यांची परवानगी घेणे क्रमप्राप्त होते. त्याबाबतचा प्रस्ताव पोलीस आयुक्त यांच्या मार्फतीने राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक यांच्या कार्यालयात सादर केला होता. या प्रस्तावाचे अवलोकन करून अप्पर पोलीस महासंचालक यांनी संघटित गुन्हेगारी टोळीतील आरोपी वसीम उर्फ मुकरी सालार, फैसल अब्दुल रहीम सालार आणि जाफर युसुफ शेटे यांच्याविरुद्ध मोक्का कायद्यांतर्गत दोषारोप दोषारोपपत्र पाठवण्याची परवानगी दिलेली असून त्यांच्याविरुद्ध लवकरच दोषारोपपत्र सादर करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.